भगवंताचं नामचिंतन करण्याच्या लायक फक्त हाच एक नरदेह आहे महाराज. पशु पाप पुण्य काय हे जाणती, उत्तम माध्यम भोग भोगते. पशु पशु किंवा प्राण्यांना भगवंताचं नामचिंतन करता येत नाही. आता बघा, जनावरांचे आणि आपले काही व्यवहार सारखे आहेत. कोणकोणते तर नाथ बाबांनी भागवतात सांगितलेले. आहार निद्रा भयमैथून सर्व योनींचे समसमान, मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण सर्वथा.
औट हाथ का मानव देह भगवान ने तुझ दिया.
औट हाथ का मानव देह प्रभु ने तुझ दिया.
हो खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया.
खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया.
हे खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया.
खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. तू
भज मन नारायण, भज मन नारायण, भज मन नारायण, भज मन नारायण.
तू भज मन नारायण, तू भज मन नारायण, तू भज मन नारायण, तू भज मन नारायण.
भज मन नारायण, भज मन नारायण. आता आहार निद्रा भयमैथून, आहार म्हणजे काय? जेवणे. आपल्याला सुद्धा जेवायला लागतं, जनावरांना सुद्धा जेवायला लागतं. निद्रा म्हणजे झोपणे, आपण सुद्धा झोपतो, जनावर सुद्धा झोपतात. भय म्हणजे भीती, आपल्या ठिकाणी सुद्धा भीती, जनावरांच्या ठिकाणी सुद्धा भीती. हे सगळे गुण सारखे आहेत, पण फक्त मनुष्य देहामध्ये एक गुण खूप महत्त्वाचा आहे. कोणता? नरकुचकरणी करीतो नरका नारायण बन जाय. आता बघा, नाथ बाबा सांगतात हा जो नरदेह आहे भगवंतांनी तुम्हा आम्हाला भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी दिलेलं आहे. काय करण्यासाठी? नामचिंतन करण्यासाठी, भगवंताचं भजन करण्यासाठी दिलाय. पण लोक त्याच्या उलट वागू लागले. महाराज सांगतात ना, देवधा देवधर्म सांदे पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे, इंद्रिय ग्रामीच्या राजविधी, अहम ममतेच्या जल्पवादी, विकारांतरांची मांदी मेळविता ते. देवाला काय वाटलं? निज आत्मप्राप्ती लागोनी देवे केले मनुष्य योनी, तो देवाचा विश्वास बुडवणी, विषयी सेवोनी निजपतन.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया, रे.
जिसे पाना था उसको तू खो दिया रे, जिसे पाना था उसको तू खो दिया.
हो क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया क्या किया रे.
जिसे पाना था उसको तू खो दिया रे, जिसे पाना था उसको तू खो दिया.
अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया.
जिसे पाना था उसको तू खो दिया रे, जिसे पाना था उसको तू खो दिया.
विश्वासघात केलाय महाराज लोकांनी. देवाला वाटलं एक आणि लोक वागतायत एक. कळालं नसेल तर एक उदाहरण सांगते तुम्हाला. एक भिकारी रस्त्याने चालला होता आणि जात असताना जात असताना भयंकर पाऊस होता. असाच भयंकर पाऊस होता, थंडी होती. त्याला वाट त्याच्या मनात विचार आला की आता आपल्याला कोण घरामध्ये घेणार, असा विचार करीत तो चालला होता. तेवढ्यात त्याला समोर एक पोलीस स्टेशन दिसलं आणि तिकडून एक माता भगिनी यायली होती. त्यानं बघितलं, त्याच्या डोक्यात एक युक्ती आली. ती माता भगिनी छत्री पांघरून यायली होती. त्याच्या डोक्यात काय युक्ती आली, तो म्हणला आपण काय करू, या बाईची छत्री घेऊ आणि पळू. ही बाई लगेच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस कंप्लेंट करेल, म्हणजे पोलीस येतील, आपल्याला पकडतील आणि जेलमध्ये घालतील. आपल्या आजच्या राहण्याची सोय होती, आजचा आपला निवारा होऊन जाईल, अशा त्याच्या मनामध्ये युक्ती. ती माता भगिनी समोर आली. समोर आल्यानंतर ह्यानं त्या बाईच्या हातातली छत्री हिसकावून घेतली आणि पळायला सुरुवात केली. तेवढ्यात ती बाई म्हणली, तुमची असले तर घेऊन जा बाया, मी पण दुसऱ्याचीच आणली होती. म्हणजे ह्यानं धरलं एक आणि ते झालं एक. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
भिकाऱ्याला वाटलं एक आणि ते झालं एक. तसं भगवंताला वाटलं हे भजन करतील, नामस्मरण करतील, पण लोक त्याच्या उलट वागू लागले हो. आता देव नाही म्हणणारे लोक आज जन्माला आले. पण मला सांगा, लोक किती म्हणले देव नाही देव नाही, तरी देव नाही का हो? आहेच ना देव.
तुम्हाला समजलं नसेल तर एक मी तुम्हाला उदाहरण सांगते. पाच पन्नास आंधळे एका जागेवर गोळा झाले. त्यातलं एक आंधळ दुसऱ्या आंधळ्याला म्हणतोय, होय र, लोक म्हणते तर सूर्य उगवतो, मग खरंच सूर्य उगवतो का? ते म्हणलं, अरे तुला कोणी सांगितलं सूर्य उगवतो? सूर्य उगवतच नाही, हे सगळं खोटं आहे म्हणला. आता मला सांगा, किती आंधळे म्हणले सूर्य उगवतच नाही तर सूर्य उगवणार नाही? सूर्य उगवेलच ना. त्याप्रमाणे किती जण किती नास्तिक म्हणली की देव नाही देव नाही, पण देव आहेच ना.
देव आहे देव आहे देव आहे देव आहे
देव आहे देव आहे देव आहे देव आहे
देव आहे देव आहे देव आहे देव आहे
देव आहे देव आहे देव आहे देव आहे.
हृदय मंदिरी हृदय मंदिरी हृदय मंदिरी शोधुनी पाये देव नटला नाना परी देव नटला नाना परी.
हृदय मंदिरी हृदय मंदिरी शोधुनी पाहे देव नटला नाना देव नटला नाना.
हे देवा हे देवा हे हृदय मंदिरी देवा हे देव नटला नाना परी भरणी उरला चराचरी.
देवा हे देवा हे हृदय मंदिरी शोधुनी पाहे देव नटला नाना परी नाना परी.
भरोनी उरला चराचरी.
देव आहे देव आहे. किती नास्तिक म्हणली देव नाही तरी देव नाही का? देव आहेच ना. तसं आता काही लोक म्हणली, ताई तुम्ही म्हणताय देव आहे देव आहे, दाखवा बरं मग कुठे आहे देव?
नाही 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 राहू दे, काय नाही.
किती लोक म्हणली, आता काही लोक म्हणली देव आहे देव आहे तुम्ही म्हणताय, तर मग देव आहे कुठे दाखवा तरी आम्हाला. आणि आम्हाला जे दिसतं तेच आम्ही मानतो, बाकी दुसरं काय आम्ही मानत नाही. मी म्हणलं देव ही बघायची वस्तू नाही, तर देवाला अनुभवायचं असतं, जाणायचं असतं. तो म्हणला ताई हे आम्हाला जमणार नाही.
मी म्हणलं बरं इकडे ही पोल आहे, पोलावरची तार आहे, तारेमध्ये लाईट आहे का? तो म्हणला आहे की. मी म्हणलं दाखव बरं. तो म्हणला अशी कशी दिसल? मी म्हणलं मग लाईटच नसेल. तो म्हणला ताई या तारेमध्ये लाईट आहे, पण त्याला अगोदर फिटिंग करावं लागल तेव्हा लाईट दिसेल. मी म्हणलं मग हे बिना फिटिंगचं तुझ्या बापानं ठेवलं का? विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
हो, झिरोचा बल्ब लावण्यासाठी, प्रकाश पाहण्यासाठी एवढी मोठी फिटिंग करावी लागते तेव्हा आपल्याला उजाड दिसतो. मग आमचा एवढा मोठा ब्रह्मांड नाही का बघण्यासाठी परमार्थ करावे लागेल की नाही?
भावे विन देव न कळे दिसते अनुभव विन कैसा कळे, गुरु विना अनुभव कैसा कळे.
भावे विन देव न कळे निसंदेह, गुरु विना अनुभव कैसा कळे, गुरु विना अनुभव
गुरु कैसा कळे.
आता बघा, तुम्हाला सांगू का, आता मी माझ्या भाषेत सांगू का तुम्हाला, जे परमार्थ करतायत त्यांना लवकर मेळ लागत नाही आणि जे परमार्थ करत नाही त्यांना कसं
क्या बात है, क्या बात है.
नांदून वरमाय होत नाही. आणि मी नांदी म्हणते मी कधी वरमाय होईल, तुझ्या बाबांनी ठेवलं का? हे नांदणाऱ्यांचे हाल आहेत बघा. आता तो म्हणला मला भगवंत बघायचा आहे. मी म्हणलं तुला भगवंत बघायचा आहेच ना, तू काय कर एक ग्लासभर दूध घेऊन ये. त्यानं दूध आणलं. मी त्या दुधात खालीवर बघायला लागले. तो म्हणला काय बघतात ताई? मी म्हणलं लोणी. तो म्हणला दुधात कुठं लोणी असतं का? मी म्हणलं ज्या दुधामध्ये लोणी नाही त्याला दूध म्हणतात का हो? तो म्हणला ताई या दुधामध्ये लोणी बघण्यासाठी अगोदर त्याला इरजावं लागल, घुसळावं लागल तेव्हा.
मंतुनी नवनीत तैसे घे अनंता, मंतुनी नवनीत तैसे घे अनंता,
मंतुनी नवनीता तैसे घे अनंता, मंतुनी नवनीता तैसे घे अनंता,
ए मंतुनी नवनीत तैसे घे अनंता, मंतुनी नवनीत तैसे घे अनंता,
मंतुनी नवनीता तैसे घे अनंता, मंतुनी नवनीता तैसे घे अनंता.
ए माया व्यर्थ कथा साठी मार्ग, ए हरि मुखे हरि मुखे हरि मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा मुखे म्हणा.
एकदा सार्थक महाराजांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. म्हणतो
छत्र्या धरल्या.
मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडणे मार्ग. आता बघा, दुधामध्ये लोणी बघण्यासाठी अगोदर काय करावं लागतं? इरजावं लागतं, घुसावं लागतं, तेव्हा दुधामध्ये लोणी दिसतं. मग आमचा भगवान पांडुरंग बघण्यासाठी अगोदर परमार्थ करावा लागेल की नाही?